करतो. भलेही त्याच्यामध्ये मी एकल कोंडा असलो, एकटा जरी पडलो तरी मला याची कधीही भीती वाटत नाही. कारण या जगाच्या पाठीवरती बरेच मोठमोठे विषय हाताळताना मला एकच कळलेलं आहे की ह्या महाराष्ट्राच्या भूमीवरती एक छत्री अंमल असलेला एक असा राजा होऊन गेलेला आहे की ज्याचं सार्वभौमत्व जगाने मान्य केलेलं आहे, असे आपले आदरणीय वंदनीय छत्रपती शिवाजी महाराज, की ज्यांच्या किंजल दरवाजा लगाव का, ज्यांच्या कारकिर्दीमध्ये असं मानलं जायचं की कोणाच्या गवताच्या पात्याला सुद्धा कोणी हात लावत नव्हतं किंवा कोणाच्या पानाच्या देठाला सुद्धा पाहायची कोणाची हिंमत नव्हती. आणि त्यानंतर आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे की देश स्वतंत्र झाला आणि भारतीय राज्यघटना जिचे शिल्पकार असणारे माननीय आदरणीय वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली जे राज्यघटना आपण स्वीकारलेली आहे, तर ह्या दोन गोष्टी आहेत ज्या आम्हाला, आम्ही एकटे जरी असलो तरी आम्हाला नेहमी बळ देतात. परत एकदा सांगतो, समर्थन विरोध हा आशय नाही आहे. लक्षात आलं का? तुमचं समर्थन आहे का विरोध आहे हा तुमचा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. एकच आहे, माणसं ओळखायची आणि माणसं पारखायची, असे दोन माणसांनी स्वतःच्या आयुष्यात जे पायंडा घालून दिला असे दोघंजण माणसं पारखायची असं छत्रपती शासन आणि माणसं ओळखायची म्हणजे त्याच्या अधिकार, कर्तव्य आणि जबाबदाऱ्यांबद्दल राज्यघटना जी सांगते असे माननीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दोघं आमच्या नेहमी स्मरणात असतात. त्याच्यामुळं आम्हाला कधीही एकटं वाटत नाही. दुष्यंत बनसोड सर, शक्तिपीठ अपडेट काय चालू आहे? सध्या काम चालू आहे की बंद? आपलं गाव कुठलं ते लिहा बनसोड साहेब. मित्रांनो, आजचा हा अत्यंत खोचक, जिव्हारी आणि कोणाकोणाला अगदी ज्वलंत वाटणारा असा प्रश्न आहे. आलं लक्षात? भूसंपादन कायदा पायदळी तुडवण्याचा जर प्रयत्न कोणाकडून होत नाही ना, असा प्रश्न आज मनात उभा आहे. त्याला कारणही असंच आहे की भूसंपादन कायदा 1956 2013नुसार स्थानिक दोन पेपरमध्ये अगदी आघाडीच्या प्रसिद्ध सगळ्यात जास्त आवृत्त्या असलेल्या पेपरमध्ये पब्लिशिंग केल्याशिवाय पुढील कोणत्याही भूसंपादनाची कारवाई निरर्थक ठरते, असं आमच्या तरी ठाई आहे की हाच आशय 1956मध्ये कलमांची कारवाई हस्तगत करायची आणि त्याच्या बदल्यात द्यायची कारवाई म्हणजे 2013. आता ह्याच्यामध्ये जे प्रावधान आहेत त्याला देखील जर फाटा कोण देण्याचा प्रयत्न करत असेल तर ही कायद्याची पायमल्ली तर नव्हे ना, किंवा असं काही अमेंडमेंट झालेलं असेल तर त्याबद्दल अजून देखील कोणी देखील वाच्यता केलेली नाही आहे. आज एका निष्णात कायदेतज्ञाची कमेंट आलेली आहे, त्याच्यावरती मी शॉर्ट देखील बनवले आहेत. लक्षात आलं का? म्हणजे जीवन म्हणजे आपण म्हणतो सचेतन अवस्था आणि जो काही शेवट आहे तो निश्चित पडणे. लक्षात आलं का? तर निश्चित का पडायचं? ज्यावेळेस कोणीतरी अट्टहासाने आपल्यावरती नाही का त्याची भ्रष्ट मानसिकता लादण्याचा प्रयत्न करत आहे का, अशी शंका आपल्याला येत असताना आपण का शांत बसायचं, का आवाज उठवायचा नाही? लक्षात येतं आहे का तुमच्या बोलणं काय? आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे, पदार्थ विज्ञानमध्ये वाद, त्याच्यामध्ये डिस्कशन हा त्याचा आशय आहे. मग तुमचं फ्रेंडली आहे का होस्टाईल आहे, आलं लक्षात? हे महत्त्वाचं नाही आहे. तर लोकशाहीमध्ये देखील आता आपण अगदी वरच्या खालच्या सभागृहात, लोकसभा असेल, राज्यसभा असेल, विधानसभा असेल किंवा विधान परिषद असेल, तर तिथं आपण पाहतो सत्ताधारी असो अगर विरोधक असो, आलं लक्षात, सकारात्मक गोष्टींसाठी नेहमीच सगळे प्रोत्साहन देतात आणि काही जर का अनागोंदी.